नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कापूस आहे, पाहू शकता तुम्ही. कापूस चांगला आहे, हिरवागार कापूस झाला आहे. राशी ही बॅग आहे मित्रांनो. पहा, पूर्ण फुलं पाते, हे पहा घाटर, भरपूर असा माल लागला आपल्या कापसाला मित्रांनो. कापूस चांगला आहे, हिरवागार कापूस आहे. एक बॅग आहे मित्रांनो, हिरवीगार काळ आहे आपल्या कापसाला. दोनदा खत झालं मित्रांनो. याची हाईट पाहू शकता कापसाची. माल बी भरपूर लागला आहे, कापूस बी चांगला आहे. आणि घाटर खालीत मित्रांनो कोल्हे, कोल्ह्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी शेतात आलो, बुजगावणी लावायलो जागीजागी, कारण की आपल्या कापसाचे घाटर खाऊ नये म्हणून याच्यासाठी आम्ही बुजगावणी लावली शेतात मित्रांनो. आज पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, पहा, हे पहा, हे बुजगावणी लावली, जागोजागी बुजगावणी लावली मित्रांनो. हे कापूस बी चांगला आहे आणि हिरवी आहे मित्रांनो. त्यासाठी हे पहा, कापूस बी चांगला आहे आपला, हिरवागार आहे कापूस आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. पहा, जागोजागी बुजगावून लावले मित्रांनो. ते रात्रीच्या हे पहा धिंगाणा करा, हे पहा कापूस मोठा आहे, धिंगाणा करा त्यासाठी. बाकी कापूस चांगला आहे आपला, हिरवागार काळा आहे, माल बी भरपूर आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो.